नमस्कार, बुलेटिनमध्ये स्वागत. सुरुवात एका महत्त्वाच्या घडामोडीनं आपण करणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेसची महत्त्वपूर्ण बैठक होती आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभूत झालेले उमेदवार ज्यांची ही बैठक बोलावली गेलेली आहे, या उमेदवारांनी काम, त्यांचे मतदार संघटना किंवा संघटनात्मक अडचणी मंत्रालयासमोर मांडल्या जाणार आहेत, त्यासाठीची ही बैठक आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांच्या उपस्थितीत ही बैठक होते आहे. आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. प्रफुल्ल, राष्ट्रवादी काँग्रेसची ही महत्त्वाची बैठक आहे, पराभूत झालेल्या उमेदवारांची बैठक आहे, त्यामुळे त्यांचे प्रश्न, त्यांच्या अडचणी किंवा अंतर्गत जे वाद असतात ते कदाचित इथे सोडवले जातील.
नक्कीच अत्यंत महत्त्वपूर्ण बैठक आपण पक्षांतर्गत बांधणीसाठी ज्याला म्हणू शकतो ती राष्ट्रवादी काँग्रेसनं आज बोलवली आहे. कारण आपण पाहिलं एक वर्ष संपूर्णपणे सरकारला झालेलं आहे, त्यामध्ये जे पराभूत उमेदवार या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्रामध्ये आहेत त्यांची आज ही बैठक बोलवण्यात आली आहे. कारण या मतदारसंघांमध्ये जे जे पराभूत झाले आहेत त्यांची काही अडचणी आहेत का, त्यांची कामं काही पेंडिंग आहेत का, या सगळ्यांच्या बाबत आज मंत्र्यांसमोर त्यांची संपूर्ण चर्चा जी आहे ती ऐकली जाणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व मंत्री कॅबिनेट दर्जाचे असतील, राज्यमंत्री असतील, तर सर्वांना या बैठकीला बोलवण्यात आलेलं आहे. ज्या ज्या उमेदवारांची जी कामं असतील ती मंत्र्यांसमोर मांडली जातील आणि त्यांच्या अडचणी तात्काळ सोडवाव्या अशा संदर्भातली ही रचना जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी करण्यात आली, जेणेकरून आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्याचबरोबर ग्रामपंचायतीच्या देखील निवडणुका आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण ज्याला म्हणू शकतो बांधणी ज्याला म्हणू शकतो ती राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने करण्यात येते.
खूपदा प्रफुल्ल असं होतं, म्हणजे निवडणुका कुठल्याही असोत त्या काय म्हणतात स्थानिक निवडणुका असोत किंवा विधानसभा निवडणुका असोत, वारंवार निवडणुकांच्या आधी बघायला मिळतं की आपापसातच वाद होतात किंवा राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे एखादं उदाहरण, एखाद्या पक्षाचा एखादा स्थानिक नेता हा त्याच ठिकाणच्या वरिष्ठ नेत्यावर नाराज असतो, अशा सगळ्या गोष्टी सुद्धा शरद पवारांसमोर येतील आणि त्या सोडवण्यामध्ये प्रयत्न केले जातील.
नक्कीच वादविवादाच्या संदर्भातली ही बैठक नाही आहे. ही बैठक विकास कामं जी रखडलेली आहेत त्याच्या संदर्भातली बैठक आहे.
अच्छा,
कारण सर्व मंत्री जे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, ज्याला आपण म्हणू शकतो वेगवेगळ्या विभागांचे, त्या विभागांच्या ज्या ज्या अडचणी असतील त्या या उमेदवारांनी ज्या आहेत त्या मांडाव्यात. आणि कारण कसं असतं की जेव्हा एखाद्या आमदार सत्तेत नसेल तेव्हा त्याची अनेक कामं जी आहेत ती रखडण्याची शक्यता असते, त्यामुळे ती कामं रखडू नयेत आणि ती तात्काळ सोडवली जावी त्यासाठी ही संपूर्ण बैठक आहे. आणि मतदारसंघांमध्ये जर समजा दोन जणांमध्ये वाद असेल तो देखील या ठिकाणी सोडवला जाऊ शकतो.
नक्की, धन्यवाद प्रफुल्ल सविस्तर माहिती दिल्याबद्दल.
महत्वाची अशी बैठक आहे. विधानसभेतल्या पराभूत उमेदवारांशी sharad pawar चर्चा करणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पराभूत उमेदवारांच्या सगळ्यांशी संवाद साधतील sharad pawar. नेत्यांच्या समोर अडचणी असतील त्यावरही चर्चा केली जाणार आहे. बातमी पुढची कोल्हापुरातून. कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूर शहरामध्ये तलवारीनं केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. राहुल कांबळे, राहुल पवार आणि फकीरचंद फकीरचंद पाथरवट अशी तिघांची नावं आहेत. या टोळीची जयसिंगपूर परिसरात मोठी दहशत आहे. आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. संदीप, कुठेतरी काहीतरी वेगळं करण्याच्या नादामध्ये तलवारीनं केक कापणं समोर आलं आणि आता या तिघांना अटक होतीये, काय अधिक माहिती?
एक तर सुवर्णा, इचलकरंजी आणि जयसिंगपूर या दोन्ही शहरांमध्ये अनेक आज ही टोळ्या कार्यरत आहेत. त्यांच्याकडून अवैध अशी कृत्य केली जातात, बेकायदेशीर कृत्य केली जातात. कोल्हापूर पोलिसांकडून यापूर्वी अनेक टोळ्यांना मोका देखील लावण्यात आलेला आहे, पण अजूनही काही टोळ्या ज्या आहेत त्या सक्रिय असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. सगळ्यात महत्वाचं हे जे तीन युवक आहेत ज्यांची नावं आहेत राहुल कांबळे, राहुल पवार आणि फकीरचंद पाथरवट, ही तिघांची प्रचंड दहशत जयसिंगपूर शहरामध्ये आहे. आणि नुकताच राहुल कांबळे याचा वाढदिवस काल करण्यात आला आणि त्यावेळेला केक कापण्यात आला आणि आपण दृश्यांमध्ये पाहतो की केक कापताना जवळपास 5 ते 6 युवक त्या ठिकाणी दिसत आहेत आणि थेट तलवारीनं हा केक कापण्यात आलेला आहे. त्यामुळे पोलिसांनी त्यांना तात्काळ अटक केलं. या केक कापण्याचा जो व्हिडिओ आहे तो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. मात्र इतर दोघं तिघं जण जे व्हिडिओमध्ये दिसत आहेत ते मात्र फरार आहेत, त्यांचा देखील पोलीस शोध घेत आहेत. आणि आता जे अटक केलेले तिघं जण आहेत त्या तिघांवरही गुन्हा दाखल करून त्यांना आज न्यायालयासमोर हजर केलं जाणार आहे. सुवर्णा.
नक्की, धन्यवाद संदीप, आपण ही माहिती दिल्याबद्दल. बातमी आहे पुढची उत्तर प्रदेशातून. उत्तर प्रदेश राज्यातल्या प्रयागराज इथल्या इफको या प्रकल्पात अमोनिया गॅसची गळती झाली आहे आणि या गॅस गळतीमुळे 2 अधिकाऱ्यांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. 14 जणांची प्रकृती गंभीर आहे. सगळ्यांनाच जवळच्या रुग्णालयामध्ये उपचाराकरता दाखल केलं गेलंय. या गॅस गळतीनंतर तातडीनं प्रकल्प बंद करण्यात आला. गॅस गळतीमुळे काही काळ गोंधळाचं वातावरण, तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकल्पात गेल्या 2 वर्षात 5 वेळा गॅस गळती झाली आहे. त्यामुळे प्रकल्पाच्या सुरक्षेवरच प्रश्न उपस्थित होत आहे. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून अधिक माहिती घेणार आहोत. प्रशांत, काय सांगाल अधिक?
सुवर्णा, उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथील फुलपूरमधील Indian Farmers Fertiliser Cooperative Limited म्हणजे इफकोच्या कंपनीमध्ये मंगळवारी रात्री उशिरा मोठी दुर्घटना घडली. या कंपनीमध्ये युरियाचे उत्पादन घेतले जाते. या एका विभागामध्ये अमोनिया गॅसची गळती झाल्याची माहिती पुढे आली होती. त्याच्यामध्ये 2 अधिकाऱ्यांचा मृत्यू झालेला आहे. इथे काम करणाऱ्या 15 पेक्षा जास्त अधिकारी कर्मचाऱ्यांची तब्येत बिघडली असून त्यांना उपचारासाठी जवळच्याच रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. गळतीमुळे प्रकृतीवर गंभीर परिणाम झाल्याची कर्मचाऱ्यांची संख्या देखील वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या दुर्घटनेमध्ये सहाय्यक व्यवस्थापक VP सिंह आणि उपव्यवस्थापक अभयनंदन या दोन ज्येष्ठ अधिकाऱ्यांचा मृत्यू झाला आहे. सुवर्णा.
प्रशांत, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. पण अर्थातच प्रश्न गंभीर आहे, कारण या प्रकल्पामध्ये वारंवार अशा घटना घडतायत, त्यामुळे नेमकी घटना अशी का घडते, गॅस गळती का होते याचा शोध घेणं नितांत गरजेचं आहे. सिक्कीममध्ये शहीद झालेल्या दोन्ही जवानांचं पार्थिव त्यांच्या मूळ गावी रवाना करण्यात आलेलं आहे. BEG commander brigadier MJ Kumar आणि इतर 5 लष्करी अधिकारी यांनी श्रद्धांजली वाहून जवानांना सलामी दिली. साताऱ्यातील जवान सुजित नवनाथ किर्दत आणि लातूरचे जवान लोभे नागनाथ सिक्कीममध्ये कार्यरत होते. सुजित किर्दत 106 इंजिनियर रेजिमेंट सिक्कीम या ठिकाणी ड्युटीवर होते. ड्युटी बजावत असताना बर्फावरून जिप्सी गाडी घसरून दरीत कोसळली. यामध्ये सुजित किर्दत आणि नागनाथ लोभे यांना वीरमरण आलंय. सुजित यांचं पार्थिव आता पुण्यातून साताऱ्याकडे रवाना केलं जात आहे, तर लोभे यांचं पार्थिव लातूरकडे रवाना करण्यात आलं. आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे यांच्याकडून अधिक माहिती घेणार आहोत. वैभव, काय अधिक माहिती?
सुवर्णा, सातारा तालुक्यातील चिंचनेर नेमचा हा जवान होता सुजित किर्दत, जे शहीद झाले. त्यांच्यासोबत लातूरमधले नागनाथ लोभे हेही शहीद झालेले होते. एका रस्ते अपघातामध्ये ते पेट्रोलिंगला जात असताना रस्ते अपघात होऊन गाडी दरीत गेल्यानं त्यांना वीरमरण आल्याची माहिती जी आहे ती लष्कराकडून देण्यात आली आणि आज त्यांचं पार्थिव जे ते पुणे विमानतळावरती आलं. आता इथून सुजित किर्दत जे आहेत त्यांचं पार्थिव साताऱ्याकडे रवाना करण्यात आलंय, तर लोभे यांचं पार्थिव हे लातूरकडे रवाना करण्यात आलेले आहे. बीजेचे कमांडर जे आहेत ब्रिगेडियर MJ Kumar आणि आणखी 5 वरिष्ठ लष्करी अधिकारी जे आहेत ते या जे वीर जवानांना श्रद्धांजली देण्यासाठी तिथे थांबलेले होते. सैन्य दलाच्या वतीनं, सदर्न कमांडच्या वतीनं त्यांना त्या ठिकाणी सलामी सुद्धा देण्यात आली आणि त्यानंतर त्यांचं पार्थिव जे आहे ते रवाना करण्यात आलेलं आहे. एक पार्थिव लातूरला आणि दुसरं साताऱ्याला पाठवलं. सुवर्ण.
नक्की वैभव, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. आता बोलूया एल्गार परिषदेविषयी. 1 जानेवारीला पुण्यामध्ये एल्गार सांस्कृतिक परिषद होती आहे. पुण्यात झालेल्या बैठकीत निर्णय घेण्यात आलेला आहे. पुण्यातील गणेश क्रीडा कला केंद्रात ही एल्गार परिषद होणार आहे. माजी न्यायमूर्ती BG Kolse Patil यांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे, पण याकरता अजून पोलिसांनी परवानगी दिलेली नाही. स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये परवानगीसाठीचा अर्ज करण्यात आलेला आहे, अशी माहिती कोळसे पाटील यांनीच News18 लोकमतला दिली आहे.
कालपासून संचारबंदीचा निर्णय घेण्यात आला आहे राज्यामध्ये आणि प्रामुख्यानं 27 महापालिका क्षेत्रांमध्ये आहे. रात्री 11 पासून सकाळी 6 वाजेपर्यंत संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे आणि कडेकोट नियम संचारबंदीचे पाळावेच लागणार आहेत. कोरोनाच्या वाढत्या संसर्गाचा धोका लक्षात घेता राज्य सरकारनं राज्यात रात्र संचारबंदी लागू केली आहे. रात्री 11 ते सकाळी 6 वाजेपर्यंत बाहेर विनाकारण जे फिरतील त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. पहिल्याच दिवशी अनेक ठिकाणी या रात्रीच्या संचारबंदीचा फज्जा उडाल्याचं बघायला मिळालंय. अनेक ठिकाणी नागरिक रात्रीच्या संचारबंदीच्या सगळ्या नियमांचं पालन करत होते, काही ठिकाणी उल्लंघन करत होते. काही ठिकाणी रात्री 11 वाजता दुकानं, हॉटेल्स बंद करण्यात आली, पण काही ठिकाणी दुकानं, हॉटेल्स, रेस्टॉरंट सुरूच होती. असे विनाकारण बाहेर फिरणारे जर आढळले तर त्यांच्यावर गुन्हाही दाखल होऊ शकतो, त्यांच्यावर दंडात्मकही कारवाई होऊ शकते. सगळ्या शहरांमध्ये महत्त्वाच्या परिसरांमध्ये कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवला गेलेला आहे. राज्य सरकारनं लागू केलेली ही रात्रीची संचारबंदी मात्र वादातही सापडली अशासाठी, कारण अनेकांनी या संचारबंदीवर प्रश्नही उपस्थित केलेले आहेत. सुस्पष्टता नाही काही शहरांमध्ये असंही दिसून आलेलं आहे. क्रिसमस न्यू इयरच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री ज्यांनी राज्यात night curfew लागू केला त्यामुळे यंदाच्या वर्षी न्यू इयर पार्टीपासून तरुणांना वंचित राहावं लागतंय. त्याचबरोबर क्रिसमसवरही अनेक निर्बंध येत आहेत. सोलापुरातील तरुणाईला नक्की या सगळ्याविषयी काय वाटतं त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सागर सुरवसे यांनी.
काय नक्की आपली पहिली प्रतिक्रिया आहे, कशा पद्धतीने ह्या आदेशाकडे पाहताय तुम्ही?
तर सरकारनं घेतलेला निर्णय स्वागतार्ह आहे. अशा परिस्थितीमध्ये वारंवार काही गोष्टी घडत आहेत. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर एकीकडे एका आमदाराचं लग्न असताना मोठ्या प्रमाणामध्ये तिथं गर्दी होते आणि बाकीच्या असंख्य गोष्टी होतात. अशा पार्श्वभूमीवर घेतलेला निर्णय हे अतिशय स्वागत महत्त्वाचा आहे.
दरवर्षीप्रमाणे आपण सेलिब्रेशन करत असतो, न्यू इयरचं सेलिब्रेशन करत असतो. युवक आणि युवक असतील, युवती असतील, रस्त्यावर येत असतात, त्यावेळेस नववर्षाचं स्वागत करत असतात. मी सुद्धा एक युवक आहे, मला देखील अशा गोष्टी करण्यामध्ये मला सुद्धा आनंद वाटतो. परंतु हे आलेलं संकट हे माझ्या फक्त एकट्या घरावर आलेलं नाही आहे, हे आलेलं संकट माझ्या देशावर आलेलं आहे आणि माझ्या जगावर आलेलं आहे.
जबाबदारी आहे, त्यामुळे आपण हे जबाबदारी पाळणं गरजेचं आहे.
हा सामूहिक जबाबदारी आहेत आणि त्या जबाबदारीचं पालन करणं, संवर्धन करणं आणि शासनाच्या जी काही सूचना आहेत त्याचं पालन करणं हे माझं कर्तव्य असं मी समजतो.
निश्चितच खरं तर स्वागत करतायत तरुणाईकडून, याचं स्वागत होत आहे. मला सांगा, दरवर्षी आपण नव्या वर्षात स्वागत करतो, त्यासाठी वेगवेगळ्या पार्ट्या आयोजित करतो, नवीन वर्ष त्याचं स्वागत असतं. यावर्षी कसं पाहता या निर्णयाकडे?
नाही, अतिशय स्तुत्य असा निर्णय घेतलेला आहे मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी. जरा समोरचे हजारो वर्ष बघायचे, समोरचे 20-30 वर्ष बघायचे असतील तर एक वर्ष आपण घरी राहून स्वागत केलं तर काय अडचण आहे? आपल्या आपल्या आणि आपल्या लोकांच्या हिताचा निर्णय आहे. जे काही राज्य शासन या कोरोनाला हरवण्यासाठी जे उपाययोजना करत आहे ते अतिशय चांगल्या प्रमाणे हाताळत आहे.
ज्या चुका आधी भूतकाळामध्ये झालेल्या आहेत, ज्या चुका इतर देश करत आहे, आज तुम्ही पाहिलं असेल लंडनमध्ये वगैरे क्रिसमसची मोठी तयारी चालू होती, त्याच्यामुळे नवीन रोग तिथं उत्पन्न झालेला आहे आणि कोरोनाचा प्रसार तिथं पुन्हा एकदा मोठ्या वेगाने वाढतोय. त्या सगळ्या गोष्टींची पार्श्वभूमी घेऊन पाहता महाराष्ट्र सरकारने जो हा निर्णय घेतलेला आहे तो अगदी योग्य आहे असं मला वाटतं.
व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कांबळेसह सागर सुरवसे, News18 Lokmat, Solapur.
सोलापूरनंतर ठाण्यामधल्या परिस्थितीवर आपण लक्ष देऊया. राज्य सरकारच्या आदेशानंतर ठाण्यात सुद्धा कडक संचारबंदी कालपासून लागू झाली. शहरातल्या मुख्य चौक असणाऱ्या चिंतामणी चौक असेल, नौपाडा असेल किंवा मुख्य बाजारपेठ या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेकडून कडक नाकाबंदी करण्यात आलेली आहे. या दरम्यान दुचाकी तसंच चारचाकी वाहनांची तपासणी केली जाते. त्यांना विचारलं जात आहे की तुम्ही का घराबाहेर पडलात, आता कुठून कुठे जात आहात. यामध्ये जे दोषी आढळले त्या वाहन चालकांविरोधात कारवाई सुद्धा करण्यात आली. अनेक वरिष्ठ पोलीस अधिकारी सुद्धा रस्त्यावर उतरून संचारबंदीची कठोर अंमलबजावणी करताना दिसून आले.
रात्री 11 ते पहाटे सकाळी 6 वाजेपर्यंत आपण सर्व आस्थापना, विशेष करून हॉटेल्स, बार्स किंवा इतर कुठलेही जे अनावश्यक अत्यावश्यक सेवा वगळता इतर सर्व आस्थापना आपण बंद करून घेत आहोत. तसेच नागरिकांना विशेष करून आपण वेगवेगळ्या ठिकाणी आपण नाकाबंदी, फिक्स पॉईंट्स, बीट मार्शल्स आणि तसेच आमच्या पेट्रोलिंग वाहनच्याद्वारे आपण त्यांना आवाहन देखील करत आहोत की विनाकारण अत्यावश्यक सेवा जसं मेडिकल किंवा हॉस्पिटल्स किंवा असे कुठले अत्यावश्यक सेवा वगळता विनाकारण कोणी घराच्या बाहेर पडू नये आणि पोलिसांना सहकार्य करावे. आणि त्याखेरीज जरी आपल्याला तसे जर दिसून आले तर आपण त्यांच्यावरती नक्कीच आपण दंडात्मक कारवाई देखील करणार आहोत.
उल्हासनगर महानगरपालिका क्षेत्रात संचारबंदी आदेशाचं काटेकोर पालन व्हावं याकरता ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. रात्री 11 नंतर सुरू असलेली दुकानं पोलिसांनी बंद करायला लावली. मात्र तरी देखील काही ठिकाणी दुकानं आणि हॉटेल्सची शटर्स बंद होती आणि ग्राहकांना पार्सल दिलं जात होतं किंवा इतर सोयीसुविधा दिल्या जात होत्या. विनाकारण दुचाकीवरून फिरणाऱ्यांना पोलिसांनी दंडुक्याचा प्रसाद दिला. उल्हासनगर शहरातल्या प्रत्येक महत्त्वाच्या ठिकाणी पोलीस तैनात करण्यात आले होते.
उल्हासनगर मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आपल्यासोबत आहेत. सर, कशा प्रकारे संचारबंदी आहे, कशा प्रकारची व्यवस्था पोलिसांकडनं या ठिकाणी पाळली जाते?
कोरोना विषाणूचा संसर्ग रोखण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या आदेशाप्रमाणे माननीय CP साहेब ठाणे यांच्या आदेशाप्रमाणे आजपासून दिनांक 5 जानेवारीपर्यंत संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. ही संचारबंदी रात्रीच्या वेळेस 11 ते सकाळी 6 वाजेपर्यंत असणार आहे. संचारबंदीचा हा पहिला दिवस आहे. तर सर्व आस्थापना, शॉप्स, दुकाने, हॉटेल्स वगैरे या ठिकाणी आपल्याला बंद दिसतील. प्रत्येक महत्त्वाच्या ठिकाणी पोलीस पॉईंट आहेत, त्या ठिकाणी वाहने चेकिंग होत आहेत आणि नागरिकांनीसुद्धा चांगल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद देऊन आणि 11 वाजेच्या अगोदरच दुकाने बंद केलेली आहेत. रहदारीसुद्धा आपल्याला फार कमी दिसून येते आहे आणि पुढील 2-3 दिवसात त्याचा परिणाम अधिकच आपल्याला जाणवेल. नागरिकांच्या सहकार्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.
आपण पाहिलं की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कालच ही संचारबंदी घोषित केली होती आणि त्यानंतर नागरिकांनी याला पुरेपूर प्रतिसाद दिल्याचा पाहायला मिळतंय. पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी ठिकठिकाणी महत्त्वाच्या चौकांमध्ये महत्त्वाच्या ठिकाणी उभे आहेत आणि त्यांच्याकडनं ही व्यवस्था बघितली जाते. गणेश गायकवाड, News18 Lokmat, Ulhasnagar.
कोरोनाच्या दुसऱ्या लाटेचं सावट असल्यानं राज्य सरकारनं रात्री 11 ते सकाळी 6 वाजेपर्यंत कर्फ्यूचा आदेश जारी केला. या पार्श्वभूमीवर अमरावती पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत पोलीस आयुक्त आरती सिंग यांनी कडक बंदोबस्त लावला. ठिकठिकाणी पोलिसांनी विनाकारण फिरणाऱ्या वाहन चालकांची विचारपूस केली, तपासणी केली, त्यांच्यावर कारवाई सुद्धा केली. शहरातील या कारवाईचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमरावतीचे संजय शेंडे यांनी.
जगात कोरोनाची दुसरी लाट आल्याने खबरदारीचा उपाय म्हणून महाराष्ट्र सरकारनेही रात्रीचा लॉकडाऊन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्र सरकारने रात्री 11 वाजतापासून तर सकाळी 5 वाजेपर्यंत कर्फ्यूचा आदेश जारी केला आणि या आदेशानुसार आज अमरावती शहरातसुद्धा मोठ्या प्रमाणात आपण पाहू शकतो की कर्फ्यूचं पालन केलं जात आहे. अमरावती शहरातील मी या गाडगेनगर पंचवटी या ठिकाणावर आहो आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की गाडगेनगर पोलिसांच्या हद्दीत येणारा हा स्पॉट असल्याने गाडगेनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आणि गाडगेनगर पोलीस सगळे कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण पाहू शकतो की येणाऱ्या गाड्यांची तपासणी करत आहे, वाहन चालकाला थांबवत आहे आणि जर विनाकारण जर एखादा वाहन चालक फिरत असेल त्याची कागदपत्रे तपासणी करत आहे आणि विनाकारण जर एखादा वाहन चालक फिरत असेल तर त्याच्यावर कारवाईसुद्धा करत आहे. मात्र जे रात्रीचे येणारे कंपनीचे कामगार असतील किंवा दवाखान्यात जाणारे किंवा अत्यावश्यक सेवेत काम करणारे जर कोणी असेल तर यांना मात्र या ठिकाणी सोडून दिले जात आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आज रात्रीचे आता 12 वाजलेले आहे आणि खरं तर थंडीचे दिवस आहे, मात्र अशाही परिस्थितीत सगळे जे पोलीस जवान आहे, पोलीस जवान या ठिकाणी आपण पाहू शकतो की तपासणी करत आहे आणि नागरिकांच्या कागदपत्राची सुद्धा या ठिकाणी तपासणी करत आहे. अमरावती पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत जवळपास अमरावती शहरात येणारे जेवढे एंट्री पॉईंट असतील तसेच शहरातील काही प्रमुख ठिकाणावर सुद्धा ही तपासणी मोहीम सुरू झालेली आहे आणि उद्या सकाळपर्यंत निश्चित किती लोकांवर कारवाई केलेली आहे हे आपल्याला उद्या सकाळी आकडा समजणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागरचा संजय शेंडे, News18 Lokmat, Amravati.
राज्य सरकारने लागू केलेल्या संचारबंदीचं पालन पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा करण्यात आलं. शहरात मध्यरात्रीनंतर सुरू राहणारी दुकानं, हॉटेल्स, रेस्टॉरंट्स 11 वाजताच बंद करण्यात आली. मात्र वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये रात्री काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना संचारबंदीची कल्पना नव्हती, त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांना पोलिसांच्या अडवणुकीला आणि प्रश्नांना सामोरं जावं लागलं. याविषयी सांगतायत आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे.
कोरोनाचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी शासनाने जे नवीन निर्बंध घातले आहेत त्याची सुरुवात आणि अंमलबजावणी आपण बघतो की मध्यरात्रीनंतर म्हणजे 11 वाजल्यानंतर जे महानगरांमध्ये कर्फ्यू लावण्यात आले, संचारबंदी लावण्यात आली आहे, त्याचाच हा भाग आहे. पिंपरी चिंचवड उद्योगनगरी आहे आणि इथे जर बघितलं तर बरोबर 11 वाजता जे हॉटेल्स नेहमी सुरू असतात ते बंद केल्या गेलेत आणि त्या व्यतिरिक्त काय बंदोबस्त आहे, कशा पद्धतीने अंमलबजावणी होते आणि नागरिकांना काय आव्हान आहे आपण जाणून घेऊया. वरिष्ठ पोलीस निरीक्षक आपल्या सोबत आहेत. सर, खरं तर पुन्हा एकदा संचारबंदी ही केल्या गेली, रात्रीची संचारबंदी आहे, काय सूचना आहेत तुम्हाला आणि काय अंमलबजावणी केली जाते?
कोविडचा वाढता प्रादुर्भाव महाराष्ट्र राज्यामध्ये जास्त प्रमाणात होऊ नये यासाठी शासनाने रात्रीची 1100 म्हणजे 2300 ते सकाळी 0600 वाजेपर्यंत संचारबंदीचं आदेश काढलेले आहेत. त्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड आयुक्तालय आहे, आयुक्तालयामध्ये उद्योगनगरी आहे आणि त्या अनुषंगाने इथं कामगारांची संख्या पण जास्त आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी वर्दळीचे पॉईंट आहेत त्या ठिकाणी ठिकठिकाणी फिक्स पॉईंट नेमण्यात आलेले आहेत. गर्दी ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी नाकाबंदीसुद्धा नेमण्यात आलेली आहे.
तुम्ही एकदम सगळे कामगार आता बाहेर पडलात, तुम्हाला याबद्दल माहिती होती का आणि काय तुमची मागणी असणार आहे?
आता आमची ही सेकंड शिफ्ट होती. आमची सेकंड शिफ्ट ही कंपनीत 11 वाजता सुटते आणि आम्ही चाकणपासून पिंपरीत येतो. पिंपरीत आम्ही यायला आम्हाला 12 वाजतात आणि 12:15 वाजेपर्यंत आम्ही घरी पोहोचतो. पण ही संचारबंदीची पूर्वकल्पना ही कंपनीलासुद्धा नाही किंवा कंपनीने आम्हालासुद्धा सांगितलेली नाही. त्यामुळं हे अनफॉर्च्युनेटली आम्ही आता हे पोलीस लोकांनी आम्हाला थांबवल्यामुळं हे आम्हाला कळालं की संचारबंदी मुख्यमंत्र्यांनी जे कालपासून लागू केलेलं आहे त्याची अंमलबजावणी चालू झालेली आहे.
Video journalist Bhanudas Hivrale sir, Govind Wakade, News18 Lokmat, Pimpri Chinchwad.
यासह इथे एक छोटासा ब्रेक घेऊया. अजून काही घडामोडी आपण पाहणार आहोत, मात्र ब्रेक नंतर पहा फक्त News18 Lokmat.